थोडी पाखाण तुम्ही पाखाणाची माग लय जागा रे, तुम्ही पाखाण माग अंगाची. आम्हाला सांगतो ही यात्रा आहे ना.
काय
ऐका.
सगळं ठेका का सारे सगळं ठेका सगळं जोडी जोडी सगळं ठेका सगळं यवान सगळं मोर्चा 12 मासाला सगळं एक सगळं मूळचाच पर्जन वर संपर्क मूळचाच
सुरुवात.
सगळं पण सगळं त्याच्यावर धान नाही करता यायचं बरं का.
हा, पेर होणार नाही.
काही ठिकाणी जास्त वर्ष पण धान नाही करता यायचं बरं का. सगळं एक सगळं कुणा मुलाच्या वतीन बरं का सगळं गारा वतीन
हा, जागी जागी. हा, गारा बारा वाव.
सगळं काही ठिकाणी सगळं त्या सुटतच वारा होईल काही ठिकाणी
बारा वावदान.
सगळं त्याच्या सगळं 1.5 महिना जाईल.
हा, 1.5 महिना मध्ये गॅप.
सगळं 1.5 महिना सगळं त्याला गॅप राहील बर का. सगळं त्याच्या पर्जन सुरू होईल पर तो सण समट नाही व्हायचं बरं का.
पुढं मुढं.
सगळं पुढं पुढं होईल सगळं त्याच्या सगळं काही ठिकाणी धान पेरतील बर का.
हा, त्याच्या पेर होईल.
सगळं त्याच्या 15 दिवस लुटतील सगळं मग पर्जन मात्र फेरी मात्र सगळे कमारी बर का.
हा.
सगळं धानाच्या 3 होतील.
तीन पेरी बाजरीच्या.
सगळं पहिला फसल मधला मागचा बराबरीला राहील बर का.
मधला आणि मागचा.
सगळं काही ठिकाणी पर्जन 2 दिवस घेऊन जाईल बर का, 2 दिवस मग पुढे जाईल हे सांगता येत नाही बर का.
वाहून जाते.
पण यांनी ऐकलं मात्र
हा, होत्या घराच्या गोष्टी.
सगळं 2 दिवसात सगळं मध्यम होईल बर का, मध्यम.
हा, दोनला मध्ये महिने दोन वाहून जातील.
सगळं एक दिवस सगळं मग कंचा राहतो फक्त याच्या पुरताच होईल बर का.
हा. हा, मतलब पुरता पोटा पुरता.
सगळं मतलुबा पुरताच एका देशाला होईल. सगळं एक सगळं मोर्चा 12 मासाला सगळं बाजीरावाची सगळं बराबरी राहील बर का जोडी.
हा,
सगळं तसंच सग तांबडा धान
गहू हरभरा.
सगळं ते बऱ्यापैकी होईन बर.
हा, बरं राहील, चांगलं राहील त्याला.
सगळं तसंच ससला धान आहे, ससला धान त्या ससला धान त्याच्या त्याच्या सगळं त्याच्या भागात सगळं इकराळ होईन बर का.
तांदूळ. हा. हा.
सगळं मात्र त्याला मात्र मात्र खंडा नाही व्हायच्या.
हा, चांगला होईल.
त्याच्या बरोबर नाही बरोबरच राहतील ते.
हा, नागलीवर त्या चांगलं.
सगळं त्या सगळं एक सगळं भजावर सगळं एक सगळं मोर्चा 12 मासाला सगळं ते उभरण गुढी तिथून पुढं सगळं मास जाईल मास मासाने सगळं बाळकाला जैशी पहिली फेरी आली तिला पहिली
गुढी. पाडव्यातून पुढं एक महिना. हा. हा हा, कोरोनाची
तशी फेरी मात्र जाग जागे कुठेतरी सुरू होईल बर.
परत
सगळं जपून राहा.
हा हा, सावधगिरी.
सगळं पाडा झालं सगळं मासाने ते सुरू होईल बर का सुरू.
हा. महिन्यानी हा, सुरुवात होईल.
पर काही याने पाहतील काही याने ऐकतील हा.
हा.
सगळं सगळं जे सगळं आता ते चालू झालंय पण ते सारं आपल्यामुळंच झालं बरं का, बाळकामुळं.
हा, चालू झालं. हा, माणसांमुळे इकडे तिकडे जाणं येणं.
सगळं पाण्यावाले पाण्यावाले जन्म दिले त्याची त्याची सुद्धा सगळं ओळख नाही राहिली बर.
हा हा, आई ती ओळख राहिली नाही, राहिली.
सगळं जशा जशा आपण बदलू तसा तसा तो मात्र बदलल्याशिवाय राहणार नाही बरं का.
हा, तसं तसंच बदल. निसर्ग तसाच करून राहिला.
सगळं तो मोरण तुम्ही मागे आता.
हा, आहे ना.
सगळं एक सगळं बा सतयुग गेला सगळं आता कलियुग आलाय हा.
हा, गेला. कलियुग चालू.
सगळं त्याला जर सगळं सुमारून जर राहिलं तर मात्र कलियुग वाचन बर का.
हा.
सगळं माऊलीला माऊली,
हा, आईला आई, बाईला बाई.
सगळं बाळकाने बी सगळं आपल्या याच आहे सगळं त्याची सुद्धा ओळख नाही राहिली.
हा, भाऊ बहीण नाही. नाही राहिली नाही ना.
सगळं जर धराचे
हा, ओळख धरलं बरं होईल.
एक सगळं जेवढं धरशाल तेवढं तुमचं चांगलं होईल बरं.
तेवढा फायदाच आहे ना.
सगळं एक सग ठिकठिकाणचे आल्यात आता बाहेरच्या देशातले काही देशातले आता इथं जमलेले.
हा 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 आहेत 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 ना बरीचशी.
सगळं एवढ्यालाही तो पर्सन होईल बरं का, एवढ्यालाही सगळं एवढ्यालाही पर्सन होईल.
हा हा आहेच आहे, आहेच आहे ना, प्रसन्न आहे ते.
सगळं पर्सन आहे म्हणूनच ही पब्लिक जमती.
मग आताची कशी आहे?
तिथं मोर्चा 12 मासाला याच्यात बरीचशी वाढ होईल बरं का.
नाही, वाढ झाली पाहिजे ना.
सगळं अशी होईल, सगळं जे आज आले त्यांना साल कसं गेलं सगळं ते त्यांना बाचाबाची करून ते वाढवत.
डबल. हा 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 त्यांना माहिती, त्यांना सांगतील त्यांना.
सगळं तसं सगळं बाबीराचं काम आहे ते.
हा हा त्याच काम
सगळं द्यायचं, सगळं देताना बी बोळा,
यादी येत का? हा घेता नाही ते.
सगळं घेताना बी बोळा बरं का. त्याला फसवलं तरी चालतं, सगळं तरी तो जपूनच घेतो बरं का.
हा जपून घेतो. हा घेतो घेतो.
सगळं एक सगळं मोर्चा 12 मासाला सगळं बावळाला सगळं मागा जसा आला तसा येईन बरं का.
आपण तुला थापा मार. हा गाडी
पण ते सगळं हे झाल्यावर येईल.
आधार आधार हा दुपारी झाले.
सगळं बघी बावळाला सगळं तुम्ही ठोकी जाती, सगळं तिथून पुढे बघी बावळाला थोडंफार मात्र सुख नाही राहत, थोडं चालूच राहील.
हा शिमगा बोंब थोडं कमी प्रमाण.
सगळं एक सगळं मोर्चा 12 मासाला जागजागी चांगल्या चांगल्या ठिकाणाला काहीतरी घडून येईल बरं का.
हा मोठमोठ्या शहरांनी.
काही यांनी पाहतील, काही यांनी ऐकतील.
हा
हा सगळं फार सगळं जसं सगळं कुटुंब या कुटुंब
हा घर.
सगळं कुटुंबाला जसा जीव लावतो ना
हा हा मग
सगळं तसं सगळं जीव लावलं पाहिजे बरं.
हा मग सांभाळावंच लागेल ना, सांभाळल्याशिवाय कसं राहील?
सगळं ज्यांना जरा मोर्चा साल सगळं याच्यापासून थोडं अवघडच जाईल बरं का.
हा हा हा
मग कशाने जाईल हे काही सांगता येत नाही.
हा काहीतरी त्रास आहे त्याच्यात.
सगळं एक सगळं अवघड दिवस येते.
हा
सगळं कोण कोणचा आणि कोण कोणचा राहील सगळं याचा मात्र सांगताच येत नाही बरं.
हा काही घेणं देणं नाही, भरोसा नाही कोणाचा.
सगळं जसे सगळं आल्या तुम्ही सारे
हा
सगळं फार सालात तुमचा बदल होईल सालात.
हा वर्षात.
सगळं आलेले सालात बदल होईल तुमचा. सगळं आहे का?